केडीएमसीकडून मराठी भाषा संवर्धन पंधरवाडा साजरा. केडीएमसी मुख्यालयात मराठी भाषा संवर्धन दिनानिमित्त दोन दिवसीय पुस्तक प्रदर्शन. कल्याण डोंबिवली महापालिका, इनरीड लायब्ररी, सार्वजनिक वाचनालय, पपायरस यांच्या संयुक्त विद्यमाने मराठी भाषा संवर्धन पंधरवाडा साजरा करण्यात येतोय. या उपक्रमाअंतर्गत महापालिका मुख्यालयात पुस्तक प्रदर्शन भरवण्यात आले आहे. या पुस्तक प्रदर्शनात सवलतीच्या दरात पुस्तकांची विक्री केली जाते. आज दिनांक तेवीस जानेवारी आणि दिनांक चोवीस जानेवारी असे दोन दिवस हे पुस्तक प्रदर्शन सुरू राहणार आहे. वाचन संस्कृती समृद्ध व्हावी, आजच्या पिढीमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी यासाठी हा उपक्रम महापालिकेने सामाजिक संस्थेच्या माध्यमातून सुरू केलाय. या पुस्तक प्रदर्शनात तब्बल तीन हजार पुस्तकं ठेवण्यात आली आहेत.
सो मराठी भाषा संवर्धनानिमित्त कल्याण डोंबिवली महानगरपालिकेनेही आम्हाला एक इथे पुस्तकं मांडण्याची आणि विक्रीची संधी दिली आहे. तर एनरेड लायब्ररी, सार्वजनिक वाचनालय आणि पपायरस या तीन आम जणांनी मिळून आम्ही इकडे एक स्टॉल मांडलेले आहेत पुस्तकांचे आणि विविध पुस्तकं आम्ही वाचकांसमोर आणून ठेवतो आहे आणि त्यांना एक वाचनाची गोडी निर्माण करतो आहे त्यांच्यामध्ये आणि त्यांच्याशी एक वेगवेगळ्या पद्धतीनं संवाद साधतो आहे की वाचन का महत्त्वाचं आहे आणि मोबाईल आणि या सगळ्या गोष्टी बा बाजूला सारून वाचन समृद्ध कसं व्हावं यासाठी आम्ही सगळेच जणं मिळून प्रयत्न करतो आहे. सो कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे धन्यवाद की त्यांनी आम्हाला ही संधी दिली.